कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
मतदारसंघातील परिस्थिती आपण बघितली असेल, काही दिवस ते गाणं ऐकलं असेल तुम्ही, धोंडो धोंडोरे साजना, धोंडो धोंडोरे साजना अशी परिस्थिती या ठिकाणी झाली होती. त्याचा अर्थ असा होता की या ठिकाणी समोरच्या पक्षाला उमेदवारच मिळत नव्हता, ते उमेदवारच शोधत होते. त्याचं कारण असं होतं की या ठिकाणी रक्षाताईंनी दहा वर्षामध्ये अतिशय भरभराटीने, युक्तीने, बुद्धीने आणि चतुराईने या ठिकाणी विकासाचं काम या ठिकाणी केलेलं आहे. विरोधकांना बोलण्यासाठी जागा ठेवली नाही, विरोधक उभे राहण्यासाठी जागा ठेवली नव्हती, म्हणून धोंडो धोंडो साधण्या ठिकाणाची परिस्थिती झाली होती. आज आपल्या समोर उमेदवार जो आहे श्रीराम पाटील, श्रीराम पाटील म्हणजे कसा उमेदवार आहे माहिती आहे तुम्हाला? एखादी जुनी गाडी घ्यायची, त्याला डेंटिंग पेंटिंग करायची आणि त्याला रस्त्यावर नवीन दाखवण्याचा प्रयत्न करायचा, अशा पद्धतीचा उमेदवार या ठिकाणी आहे. ती गाडी कुठेही पंक्चर होते, कुठेही त्याचा ब्रेक फेल होतोय, कुठेही क्लच फेल होतोय, अशा पद्धतीचा उमेदवार या ठिकाणी आपल्याकडे आहे. त्या दुसरा दोन सांगतो, रक्षाताईच्या सोबत, बीजेपीच्या सोबत हा विकास घडवण्यासाठी पाठीमागे आहे आणि श्रीराम पाटीलच्या मागे लुटेरी गँग लागलेली आहे. तर अशा पद्धतीने या उमेदवारामध्ये फरक आहे बांधवांनो. सर्व लुटेरी गँग तिकडे गेलेले आहेत, काही आमचे बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत, ते सुद्धा दलाली या ठिकाणी करतायत. ते म्हणतायत रामदास आठवले बीजेपीला खुर्चीला खुर्ची लावून बसतात. रामदास आठवले हे मोठे नेते आहेत, ते ऑल इंडियामध्ये काम करतायत आणि बीजेपी सोबत या दहा वर्षापासून सोबत आहे. आमचा रिपब्लिकन पक्षाचा एकही पक्ष खासदार नसताना या ठिकाणी आम्हाला मंत्रीपद या ठिकाणी मिळालेलं आहे, आम्हाला बीजेपीकडून न्याय मिळालेला आहे, म्हणून आम्ही ताकदीने त्यांच्या सोबत आहोत. काही लोक, आमचे जे लोक आहेत तात्पुरता सुखाकरता, तात्पुरता आर्थिक आर्थिकसाठी या ठिकाणी आपलं भान सोडतायत. आपण कुठल्या पद्धतीवर आहे, कोणत्या याच्यावर आपण काम करतोय. आपण जिल्हाध्यक्ष आहेत, ते राष्ट्रीय नेते आहेत, समाजाचे मोठे नेते आहेत, त्यांच्या बाबतीत आपण कसं बोलायचं हे देखील भान सुटलेलं आहे. हे गुलामीसारखं काम चालू आहे. म्हणजे समाजाच्या विरोधात जास्त बोलायचं आणि जास्त फायदा घ्यायचा असं पद्धत या ठिकाणी चालू आहे. पण आता समाज हुशार झालेला आहे. समाजाला प्रत्येक नेत्याची या ठिकाणी बाजू समजते, बोलणाऱ्याची बाजू या ठिकाणी समजते. म्हणून अशी या ठिकाणी आता तुमची नौटंकी या ठिकाणी चालणार नाहीये. दुसरा मला या ठिकाणी मुद्द्याचा सांगायचा आहे, या ठिकाणी देशामध्ये घटना बदलेल, सवलती काढण्यात येतील अशा पद्धतीचे या ठिकाणी प्रचार प्रसार चालू आहे. बांधवांनो, मी आपल्याला सांगतो, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय नेते आठवले साहेब हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचे या ठिकाणी नेते आहेत. हे दहा वर्षापासून बीजेपीच्या सोबत आहेत, पंतप्रधानांसोबत आहेत. यांची या ठिकाणी बीजेपीच्या सर्व कार्यावर एक चांगल्या पद्धतीने लक्ष आहे. दहा वर्षामध्ये त्यांना असं कुठेच समजलं नाही की या ठिकाणी घटना बदलण्याचं कुठेतरी कट कारस्थान चालू आहे, असं कुठेच त्यांना समजलं नाही. त्यांनी अनेक घटना सांगितलं, आठवले साहेबांनी अनेक सभेमध्ये सांगितलेलं आहे, मी या सत्तेमध्ये आहे, घटना बदलणार नाही याची जबाबदारी माझी आहे आणि बीजेपीचा कुठलाच विचार नाही या घटना बदला म्हणून. परंतु या ठिकाणी लोकांना भयभीत करायचं, दिशाभूल करायची आणि मतं घ्यायची. अरे जे बोलणारे आहेत त्यांनी या ठिकाणी देशाच्या घटनेमध्ये ऐंशी वेळा दुरुस्ती केलेली आहे, ऐंशी वेळा काँग्रेस सरकारने, मोदी सरकारने दोनच वेळा दुरुस्ती केलेली आहे. तो कुठून घटना बदलणार आहे? पहिल्या देशाचे पंतप्रधान आहेत आपल्या देशातले, ज्यांनी घटना हत्तीवर ठेवली आणि स्वतः घटनेच्या मागे पायदळ चालले पहिले पंतप्रधान. या पद्धतीने जे घट-, घटनेचा आधार करतात ते कुठे घटना बदलवणार आहे? या ठिकाणी मोदी सरकार, मोदी साहेबांना माहिती, पंतप्रधानांना, राजाच्या पोटी राजा येणारा हा विषय संपला. राजाच्या पोटी राजा येणार जर असता ही सर, तर या ठिकाणी मोदी या ठिकाणी पंतप्रधान झालेच नसते. म्हणून मतपेटीतून होणाऱ्या राजाला जास्त त्यांनी महत्व दिलेलं आहे. म्हणून या ठिकाणी घटना कधीच बदलू शकणार नाही. आणि या देशामध्ये अनेक जाती, अनेक समाजात अनेक घटक लोक या ठिकाणी मध्ये आहेत. या देशामध्ये अनेक माणूस हुशार झालेला आहे, अनेक माणसाला घटना या ठिकाणी समजते, म्हणून ही घटना या ठिकाणी बदलू शकत नाही. मोदी साहेबांनी पहिलेच सांगितलेलं आहे, बायबल, कुर्बान, कुराण, रामायण यापेक्षा श्रेष्ठ मला जर असेल तर घटना या राज्य घटना आहे. म्हणून अशा राज्य घटनाला माणसं मानणारा माणूस या ठिकाणी राज घटना कधी बदलू शकत नाही. म्हणून मी माझ्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांना सांगतो, ही आपली जी दिशाभूल या ठिकाणी करण्याचं काम चालू आहे घटना बदलेल म्हणून, असं होऊ शकत नाही. आणि ज्यावेळेस घटना बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी होईल त्यावेळेस रामदासजी आठवले साहेब त्या सत्तेत राहणार नाही आणि रस्ता उतरते हे देखील तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. म्हणून आमचा एक माणूस त्या सत्तेमध्ये आहे, आठवले साहेब सत्तेमध्ये आहेत, घटनेची रक्षा करणारा माणूस आमचा त्या सत्तेत आहे. म्हणून तर आपल्याला घाबरण्याची गरज नाही. यांनी जे ते थापा मारतायत त्याच्यावर आपण बळी पडू नये, एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
धन्यवाद सर.
कमळावरती बटन दाबा, रक्षा खडसे यांना बहुमताने विजयी करा.
सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.